शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग कशा आहात तुम्ही सगळ्या? आम्ही तर आलेलो आहे आज शेतात, बैलगाडी घेऊन आलेलो आहे, कारण की आम्हाला आज कपाशीत पाळी घालायची होती आणि मला पाठीमागून लगेच खुरपणी यंत्राने खुरपून घ्यायचं होतं, कारण की आपण shetkari कायम शेतातच असतो आणि कायम शेतीच करत असतो. त्यामुळं आम्ही आज पण आलेलो आहे शेतात. तर आपण बघा, ओमसाईजी पप्पांनी आता ही पाळी घालायचं काम चाललेलं आहे. त्यांनी बैलांनी कपाशीत पाळी घालतात ते. आम्ही कपाशीत पाळी हाकतो, त्याला पाळी घालतो असंच हां म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण shetkari आहोत तर आपल्याला शेतात कायम मजूर लागतंच आहे. मजुराचेही खूप रोजंदारी वाढलेली आहे, त्यामुळं आपल्याला मजूर कायम मजूर लावून शेती करणं परवडत नाही. त्यासाठी आपण कमी मजुरात आणि कमी वेळेत कशी शेती करता येईल हे बघणार आहे बघणार आहे आज. कारण का आज पा आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यात तर मजूर तर अजिबातच भेटत नाही शेतात काम करण्यासाठी, कारण की प्रत्येकाचे कामं सुरू असतात. त्यामुळे आपण एक जुगाड केलेला आहे शेती खुरपण्यासाठी. कपाशी तर खूपच छान खुरपते ती त्यांनी कपाशी, तुरी, मी तर यांनी डाळिंबाचे बेड पण खुरपलेत. तर बघा ते आपण काय आणलेलं आहे, खुरपणी यंत्र कसं आहे, ते कसं काम करतं आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण की शेतकऱ्याला स्वतः कष्ट केल्याशिवाय शेती परवडत नाही, हे तर खरंच आहे, कारण की आमचा हा अनुभव आहे. जो shetkari स्वतः कष्ट करतो त्याला शेती परवडते, पण मजुरांकडून शेती करून घेणं ही त्यात शेतकऱ्याला कधीच परवडत नाही. कारण की मजुराचे पण मजुरी खूप वाढलेली आहे, मजुराची पण चुकी नाही काही, कारण की बाकीचे बाजारभाव, किराण्याचे भाव हे भरपूर वाढले, त्यामुळे मजुरी पण वाढलेली आहे. मग शेतकऱ्याला ते परवडत नसल्यामुळं shetkari काहीतरी नवीन जुगाड करण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर अशाच प्रकारे आम्ही आज आलेलो आहोत आपल्यासाठी एक नवीन जुगाड खुरपणीसाठी. तर खूप छान खुरपता येते त्यांनी. आणि विशेष म्हणजे आता तर भरपूर महिलांना गुडघ्याचे त्रास होते, गुडघ्याचे ऑपरेशन झालेले असतात किंवा गुडघ्याचे त्रास असतात, गुडघा दुखतो.
हे बघा माझ्या मैत्रिणींनो, आपल्या शेतात काम करायला भरपूर मजूर लागत असतं. आपण आता मजुराची बचत करणार आहे, तर आपण हे खुरपणी यंत्र आणलेले आहे खुरपण्यासाठी. भरपूर काम होतं या खुरपणी यंत्राने आणि एक महिलाही आपली शेती करू शकते, फक्त बैल मेहनत आणि हे खुरपणी यंत्र. तर बघा आता कशा प्रकारे मी ते चालवते. तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही हे यंत्र मागवू शकता. मी पण ऑनलाईनच मागितलेलं आहे. अगदी पूर्ण गवत निघतंय अगदी. येत आहे का? म्हणजे आपल्याला आता जास्त मजूर पण लागणार नाही आणि आपल्याला कष्ट पण लागणार नाहीत. आपण एक महिला शेती करू शकतो. फक्त हे काम करायचं असेल तर आपल्याला बैल मेहनत लागणार आहे, कारण की बैलाची मेहनत असल्याशिवाय हे यंत्र हाकता येणार नाही. बघा ओमसाचे पुढं बैलाचे बैल हाकलेले आहेत आणि मी मागून हे सुरू केलेले लगेच, कारण की आपलं रान मोकळं लागतं. अगदी कपाशीच्या बुडापर्यंत सुद्धा आपल्याला हे गवत काढता येईल. बघू शकता तुम्ही, शेती करणं खूप सोपं झालेलं आहे आता.
बघा अशा प्रकारे होती खुरपणी. एका दिवसात आपण एक एकर रान खुरपू शकतो. बघा तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. मी पण ऑर्डर केली.
हे बघा आपलं बिन खुरपलेलं आहे वावर आहे असं आहे इकडं, असं तण आहे याच्यात खूप आणि खुरपलेलं आहे असं झालेलं आहे. बघा तुम्ही, मी एवढं सारं खुरपलं आहे त्यांना तेवढं हाकूसपर्यंत तेवढी पाळी घालीत तिकडं त्या अंतरावर गेलेत आणि मी एवढं खुरपले तीन वाजेपासून ते मला वाटतं आता पावणे पाच वाजलेत. बाकी ते सोपं काम झालेलं आहे. आणि ज्या महिलांचे गुडघ्याचे ऑपरेशन झालेत किंवा गुडघे दुखते त्यांना बस दोन पायावर बसून काम करता येत नाही, त्यांच्यासाठी हे खूप सोपं ऑप्शन आहे. कारण की ते उभ्यानी काम खुरपणी करू शकतात आणि त्यांच्या गुडघ्याला त्रासही होणार नाही आणि गुडघे दुखणार पण नाहीत आणि कमी वेळात जास्त काम होतं आहे, त्यामुळं खूप छान काम होतं आहे. झालं आहे आमचं हाकून आणि खुरपणी करून. चला तर मग बाय बाय, आम्ही चाललो आता घरी. आम्ही जाणार आहे आता बैलगाडीत, कारण की बैलगाडीत बसायची आवड तर मला लहानपणापासून आहे. कारण की आम्ही लहान असताना माझ्या मामाच्या घरी सुट्टीला जायचो, तेव्हा आम्ही आमच्या आजोबाला शेतात बैलगाडी घेऊन चला साम बोलायचो, कारण की बैलगाडीत आम्हाला बसायला खूप आवडायचं. आम्ही फक्त बैलगाडी चक्कर मारण्यासाठी माम आजोबांना घेऊन शेतात जात होतो. अशा प्रकारे आजही मला बैलगाडीत बसायला खूप आवडतं आहे, फक्त टाईम लागतो घरी पोहोच जायला. बघा तुम्हाला जर आवडला असेल खुरपणी यंत्र तर नक्की ऑर्डर करा आणि तुम्ही अशा प्रकारे शेती करा. खूप कमी वेळात आणि कमी खर्चात शेती होती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.